आता टप्प्याटप्प्यानं झाला, एक एक टप्पा चालला, पण मग नुसतं उपोषण करून ये जरांगे पाटीलांना उपोषण केलंच पाहिजे असं काही नाही, पण त्यांना प्रत्येकानं जरांगे पाटील झालं पाहिजे ना. आता लाखो लोक याच्यात उतरले पाहिजे, त्यावेळेस हा लढा सक्सेस होईल ना. नुसतं जरांगे पाटलाच्या भरोश्यावर आपण बसलो, आता तो माणूस म्हणजे आता त्याच्या म्हणजे कसं आहे, सरकार तर मरायची वाट पाहूच लागलं, पण आता आपण एकट्या माणसावर सगळा लोड द्यायचं का, असं आपलं म्हणायचं आहे. तर आपलं बी कर्तव्य आहे, आपण नुसतं मग त्यांनी लढायचं ना, आपण नुसतं आयतं बसून आरक्षण पाहायचं का, हे चुकीचं आहे हे सगळं.
मग आता
तेही आरक्षणासाठी नाही तर समाजासाठी. समाजाचं एक राज्य सत्तेमध्ये आपलं बळकट करायचं आणि नंतर आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस दादा सांगतील. आत्ताच आवळे पाटलांना सांगितलं, बाळासाहेब ठाकरेची भूमिका जरांगे पाटलांनी घ्यावी.
एवढीच मी शिवरायाचरणी प्रार्थना करतो.
हा. इकडे अ, काय सांगाल, काय भावना तुमच्या?
मी दौलतराव मोहिते बोलतो. माझं मत असं आहे, मराठा आरक्षण मिळणं आणि निवडणूक लढणं हे वेगवेगळे मुद्दे आहे. तर निवडणुकीचा त्याच्यामध्ये काही संबंधच नाही. कसं आहे, आपण एका समाजावर निवडणूक जिंकू शकत नाही असं माझं मत आहे. आता याच्यात शिवसेनेचे राहतील, ठाकरे गटाचे राहतील, राष्ट्रवादीचे राहतील, काँग्रेसचे राहतील, इकडे अपोजमधले बी जे पी आहे, शिवसेना आहे, आणि आपण आपले उमेदवार उभे करायचे हे कसं शक्य आहे? माझं असं मत आहे, आपला जो मुद्दा आहे, आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे सरसकट, तोच मुद्दा आपण शेवटपर्यंत टिकून धरला पाहिजे.
मग सरकारचं सरकारने वेगळं दहा टक्के आरक्षण दिलंय, सगळ्या सोयऱ्याचीच मागणी फक्त राहिली.
त्याला त्याला पर्याय आहे ना अजून. माझं असं मत आहे का बा, आपण <clears throat> मुंबईला गेल्यापेक्षा तुम्ही पूर्ण मराठा मराठवाड्यामध्ये पूर्ण गावामध्ये रस्त्यावर उतरा ना, तुम्ही रस्त्यावर उतरायचं आणि जेलभर आंदोलन करायचं, काहीच अडचण नाही ना. किती लोकांना अटक करतील ते, लाखो लोकांना अटक करू शकता का? त्याच्यातून हा प्रश्न सरकारला जेरीस आणला पाहिजे, तर हा प्रश्न सुटेल.
द मागच्या दहा महिन्यापासून मग हाच तर लढा चालू आहे.
आता टप्प्याटप्प्यानं झाला, एक एक टप्पा चालला, पण मग नुसतं उपोषण करून ये जरांगे पाटीलांना उपोषण केलंच पाहिजे असं काही नाही, पण त्यांना प्रत्येकानं जरांगे पाटील झालं पाहिजे ना. आता लाखो लोक याच्यात उतरले पाहिजे, त्यावेळेस हा लढा सक्सेस होईल ना. नुसतं जरांगे पाटलाच्या भरोश्यावर आपण बसलो, आता तो माणूस म्हणजे आता त्याच्या म्हणजे कसं आहे, सरकार तर मरायची वाट पाहूच लागलं, पण आता आपण एकट्या माणसावर सगळा लोड द्यायचं का, असं आपलं म्हणायचं आहे. तर आपलं बी कर्तव्य आहे, आपण नुसतं मग त्यांनी लढायचं ना, आपण नुसतं आयतं बसून आरक्षण पाहायचं का, हे चुकीचं आहे हे सगळं.
मग आता वीस तारखेला नेमकं काय निर्णय घेतला पाहिजे?
आता वीस तारखेनंतर जे आहे ना, तर त्यांनी आता मराठवाड्यातल्या लोकांना असा आदेश दिला पाहिजे का बा तुम्ही पूर्ण गावांना रस्त्यावर उतरून एक तर रस्ता रोको करा, जेलभरो आंदोलन, किंवा मग उपोषण करा, आमरण उपोषण. प्रत्येकाचं हे केलं पाहिजे, वाटा उचलला पाहिजे ना माणसांना.
जसे साखळी उपोषण मध्यंतरीच्या काळात झाले तसे व्हावे असं वाटतं.
साखळीने आम आमरण उपोषण केलं पाहिजे डायरेक्ट असं.
नुसतं साखळीला काय करते, जेवण करून आणि तिथं बसायचं, एक एक महिना बसतील लोक, त्यांना प्रश्न सुटणार नाही ना. तर हे महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
प्रश्न सुटण्यासाठी कुठंतरी राज्यस्तरीय आंदोलन सुरू झालं पाहिजे.
हां, आणि निवडणुकीचं हे डोक्यातून काढून टाका तुम्ही, निवडणुकीचं काही खरं नाही. निवडणुकीचं दोनशे अठ्ठ्याऐंशी तुम्ही म्हणत्या, पण कसं शक्य आहे सांगा ना तुम्ही. समजा आपल्याला कसं, आपण फक्त नुसतं मराठाच माणूस धरला, पण मराठा माणूस एक संघ आहे का? वेगवेगळ्या पक्षात मराठा माणूस नाही का?
पण आपण लोकसभेला कुठंतरी जरांगे फॅक्टर पाहिला.
मग तिकडे मतं जातील, काही राष्ट्रवादीकडे जातील, काही काँग्रेसकडे जातील, काही इकडे जातील, मग यांच्याकडे कोणते मतं राहतील, असं आपलं म्हणायचं आहे.
लोकसभेचा निकाल जर आपण पाहिला तर मराठवाड्यात बहुतांश उमेदवार हे अ, या फॅक्टरमुळे निवडून आलेत असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
मी ऐकलं काय बोला पुन्हा पुन्हा.
म्हणजे लोकसभेचा निकाल जर आपण पाहिला तर जरांगे फॅक्टरमुळं या लोकसभेच्या मराठवाड्याच्या निकालात जरांगे फॅक्टर हा खूप मोठा कारणीभूत ठरला आणि उमेदवार निवडून आले आणि तसंच आता विधानसभेत देखील होऊ शकतं असं विश्लेषकांचं म्हणणं आहे.
हां हां कसं आहे आबा, आता याच्यात आहे ना जरांगे पाटलाच काय याच्यामध्ये हे त्यांनी काय पाठिंबा थोडा दिला होता कोणाला? आता हे जे सीट निवडून आलं हे वेगळ्या वेगळ्या कारणातून आलं असेल सीट, असं आहे ते.
मग त्याला वेगळी कारणं देखील कारणीभूत.
हां, वेगळे कारणं असतील ना, असं आहे ते.
काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या? कारण की मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा वीस तारखेपासून उपोषण करण्याचा इशारा सरकारला दिला. या या काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
नाही काही नाही.
जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा दिला.
अ, नाही, आता मागे अ, पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे आणि आतापर्यंत तीन चार वेळेस त्यांनी आमरण उपोषण केलं आणि त्या उपोषण करून अ, कसे ते ह्या संपूर्ण या युद्धामध्ये अ, सेनापती आहे आपल्या सर्वांचे आणि अ, त्या युद्धामध्ये सेनापती जगला पाहिजे तरच पुढील अ, आपल्याला युद्ध किंवा आपल्याला लढाई आपल्याला करता येईल. आणि वेगवेगळी जी माध्यमं आहेत आंदोलनाची त्यापैकी अ, आ- याचा उपोषणाचा मार्ग सोडून द्यावा तुर्तास तरी आणि निवडणुकीच्या रूपातून आपण जर सत्तेत गेलो तर ह्याचा कायद्यात जर रूपांतर करता आलं आपल्याला, म्हणून सत्ता हस्तगत करणं किंवा काही जागा लढवणं, जिंकणं हे महत्त्वाचा भाग राहणार आहे. सरकारमध्ये सामील होण्यासाठी आपण <clears throat> काही निवडणूक लढलीच पाहिजे.
नक्कीच जर निवडणूक लढवायची म्हणलं तर मग उमेदवार सुद्धा कशा पद्धतीचे असले पाहिजे, कारण की लढा हा गरजवंतांचा आहे.
हो, बरोबर, एकदम बरोबर आहे. गरजवंताचा लढा आहे. मग आता ह्या लढ्यामध्ये गेली आता मागील एक वर्षापासून हा लढा चालू आहे. त्या लढ्यामध्ये जे जे शिलेदार त्यांच्याबरोबर आहे तेच नेमके हेरून त्यांनाच पुढं करून, ज्यांच्याकडे नेतृत्व गुण आहे त्यांना पुढं करून निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाता येईल.
नक्कीच मग असं तुमच्या भावना आहेत की जरांगे पाटलांनी उपोषण न करता आता थेट निर्णयच घ्यायला पाहिजे.
सत्तेत गेलं पाहिजे आणि सत्तेच्या रूपातून का म्हणजे कायद्यात रूपांतर करून आपल्याला हा मार्ग आपल्याला मराठ्यांसाठीचा मोकळा करता येईल.
नक्कीच. काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
आतापर्यंत जवळपास सर्वांनी सांगितलं की जरांगे दादांनी उपोषण करू नये, कारण की त्यांची तब्येत खूप खालावलेली आहे. आतापर्यंत त्यांनी खूप उपोषण केले, पण सरकारनं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं.
आता एकच निर्णय घ्यायचा की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या म्हणून, तेही आरक्षणासाठी नाही तर समाजासाठी. समाजाचं एक राज्य सत्य म्हणजे आपलं बळकट करायचं आणि नंतर आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस दादा सांगतील. आत्ताच आवळे पाटलांना सांगितलं, बाळासाहेब ठाकरेची भूमिका जरांगे पाटलांनी घ्यावी आणि स्वतः निर्णय घेऊन प्रत्येक ठिकाणी.
सर्वांना जय शिवराय. आमची अशी भावना आहे की लोकसभेला आपण बघितलं, मनोज जरांगे पाटील यांनी करेक्ट कार्यक्रम करायचं सांगितलं, सर्व समाज बांधवांनी केलेलं आहे. त्या करेक्ट कार्यक्रम बघितल्यानंतर लोकसभेत जे क- खासदार निवडून गेले, आम्हाला वाटलं होतं की हे खासदार तिथं जाऊन बोलतील, यांनी कुठली भूमिका घेतली नाही. आणि आता जर मनोज जरांगे पाटील यांनी पाडाची भूमिका घेतली आणि जरी दुसरे निवडून आले तर ते पहिले पाडे पंचावन्न होणार आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे, प्रत्येक गावात आज आपण बघू शकतोय, ग्राउंड रिपोर्ट बघतोय, ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे. आपल्याला भीक मागायची गरज नाही ना. आपल्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, अठरा पगड जातीचे आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करायला पाहिजे. ही प्रत्येक ज जनमानसाची भावना आहे. मनोज जरांगे पाटलांना विनंती आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका. बघू आपली पण ताकद दाखवून द्यायची. आपण लोकसभेला करेक्ट कार्यक्रम करून दाखवला. मराठवाड्याचा दौऱ्यामध्ये मी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. सहा जुलैपासून आम्ही म्हणजे हिंगोली गेलो, परभणी, दा नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर बघितलं. मराठ्यांचा आगेमोळ पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशात मनोज जरांगे पाटील जात आहेत. प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या जीवाची आता चाळणी करू नये. अखंड मराठा समाज आणि अठरा पगड जाती मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे. आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले, या यांना एकालाही आपण गुलाल लागू देणार नाही. जो दगड तुम्ही देता मनोज मनोज दादा, त्याला आम्ही शेंदूर लावण्याचं काम करू. आम्हाला भले राजकारणात यायची इच्छा नाही. तुम्ही जो उमेदवार देताल स्टार प्रचारक म्हणून हे मराठे तुमचं काम करतील आणि मराठ्याचं सरकार आणतील. मनोज जरांगे पाटीलनी जर सांगितलं की दुसऱ्या दिवशी अधिवेशन घ्या, त्यांनी बाळासाहेब ठाकरेच्या भूमिकेत राहावं. जसं बाळासाहेब ठाकरेंनी टपरीवाला, पेपर वाटणारा, असे जे सर्वसामान्य दगड धोंडे उभे केले, आज तिथे लोक पण तेही विसरले. पण तुम्हाला कोणी विसरणार नाही दादा. तुम्ही एक बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत यायला पाहिजे.
अ, नक्कीच आपल्यासोबत अजूनही बांधव आहेत. काय सांगाल एकंदरीत पुन्हा एकदा उप-